नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे पोलीस भरतीला विचारलेले प्रश्न पाहणार आहेत. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, किरकोळ या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द आपल्याला निवडायचा आहे. किरकोळ, तर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी माहिती आहे बघा, किरकोळचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल? ऑप्शन क्रमांक 3 घाऊक होईल. लक्षात ठेवायचे घाऊक. पुन्हा बघा, खालीलपैकी कोणती जोडी विरुद्धार्थी नाही विचारले. या ठिकाणी आपल्याला आहे का नाही हे पण व्यवस्थित बघायचं आहे, तर डायरेक्ट आपले एक मार्क कट होऊ शकतो बघा. याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक 1 संव्यंग अपंग. बघा ही नाही बघा विरुद्धार्थी. बाकीचे बघा रोगी निरोगी, आय वे, ग्राह्य त्याज्य हे काय आहेत बघा विरुद्धार्थाच्या जोड्या आहेत. मित्रांनो यामध्ये सुद्धा आपले भरपूर मार्क जातात. खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता आहे तो ओळखायचा आहे बघा. डायरेक्ट एक मार्क कट होतो आणि मेरिटमधून बघा डायरेक्ट आपण बाहेर होत असतो. त्यामुळे बघा या ठिकाणी व्यवस्थित पाहायचं आहे, यामध्ये अनुक्रमणिका हा शब्द कोणता बरोबर आहे. आता बघा आपण 5वी ते 10वीपर्यंत आपल्याला आणि आत्तासुद्धा जे काही पुस्तकं वाचत असाल त्यामध्ये सुद्धा अनुक्रमणिका शब्द आहे तो आपण रोज पाहिला असेल तर पटकन आन्सर द्यायचा आपल्याला कोणता योग्य वाटतोय. बरोबर आहे सगळ्यांचा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी जर पाहिलं तर या ठिकाणी जर पाहिलं अनुक्रमणिका हा काय बघा या ठिकाणी बरोबर शब्द आहे. समजलं. नेक्स्ट क्वेश्चन आपल्या स्क्रीनवर आहे बघा, मारुतीचं शेपूट या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय होईल? मारुतीचं शेपूट त्याचा काय होईल बघा, लांबत जाणारी काम याचं करेक्ट आन्सर आहे बघा. नेक्स्ट आहे बघा, कसली पारख नसणारा याला आपण म्हणतो गाजर पारखी. नेक्स्ट आहे बघा, मोजक्या शब्दामध्ये सांगितलेलं तत्व या शब्दसमूहाबद्दल या ठिकाणी आपल्याला योग्य शब्द निवडायचा आहे. तर करेक्ट आन्सर आहे बघा याचा ऑप्शन क्रमांक 1 सूत्र. बघा मोजक्या शब्दात सांगितलेलं तत्व या शब्दसमूहाला आपण सूत्र असं म्हणतो. ऑप्शन क्रमांक 1 आपलं करेक्ट आन्सर होईल बघा. पुढचा प्रश्न आहे बघा, पुष्कळ द्रव्य मिळणे या अर्थाचा वाक्प्रचार खालीलपैकी कोणता होईल? तर उखळ पांढरे होणे म्हणजेच काय, पुष्कळ द्रव्य मिळणे. उखळ पांढरे होणे म्हणजेच काय, पुष्कळ द्रव्य मिळणे, वैभव प्राप्त होणे, बरोबर. आकाश ठेंगणे होणे म्हणजेच काय मित्रांनो, तर गर्वाने फुगून जाणे. नेक्स्ट आहे पहा, दैवाने हात देणे. काय प्रश्न आहे बघा, दैवाने हात देणे म्हणजे काय, तर म्हणजे देव अनुकूल होणे. दैव काय होणं, अनुकूल होणे. समजलं. दुर्दशा होणे, वाईट दिवस येणे किंवा वाईट स्थिती येणे. दैना उडणे, दैना उडणे म्हणजे काय मित्रांनो, वाईट अवस्था होणे, हे पण लक्षात ठेवायचं आहे. अपूर्ण म्हण आपल्याला या ठिकाणी पूर्ण करायचे बघा, टिंबटिंब वाजली तर वाजली नाही तर मोडून खाल्ली. त्याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, गाजराची पुंगी वाजली तर वाजली नाही तर ती काय बघा मोडून खाल्ली. नेक्स्ट पहा मित्रांनो, काखेत कळसा आणि गावाला वळसा या म्हणीचा बरोबर अर्थ आपल्याला निवडायचा आहे. करेक्ट आन्सर आहे मित्रांनो, वस्तू जवळ असून सुद्धा सर्वत्र शोधणे म्हणजेच काय मित्रांनो, काखेत कळसा आणि गावाला वळसा याचं बरोबर उत्तर आहे बघा. नेक्स्ट पहा मित्रांनो, पुढीलपैकी कंठ तालाव्य असलेला वर्ण कोणता आहे? कंठ तालव्य वर्ण मित्रांनो ऐ हा काय बघा कंठ तालव्य वर्ण आहे, लक्षात ठेवायचं आहे. ए आणि हा जो काही ऐ आहे हे काय आहेत बघा दोन वर्ण कंठ तालव्य आहेत. कंठ तालव्य म्हणजे काय, जे वर्ण उच्चारताना जिभेचा जो काय मागचा भाग आहे मित्रांनो हा कंठाला आणि जिभेला याचं टोक टाळूला स्पर्श करतं त्यावेळेस बघा कंठ तालव्य हा आपल्याला पाहायला मिळतं.
ज्याने करावे त्याने भरावे या अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखायचा. बघा ज्याने त्याने, मित्रांनो आपल्याला माहिती आहे सगळ्यांना ज्याने त्याने म्हणजे काय, संबंधित सर्वनाम. मित्रांनो तुम्हाला जर माझं शिकवलेलं समजत असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक टाकलेली आपण, तसेच व्हॉट्सअप चॅनलची सुद्धा याची PDF तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करून ठेवा. चॅनलवर नवीन असाल आणि असेच पोलीस भरतीचे व्हिडिओ पाहिजे असतील, क्लास पाहिजे असतील तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा मित्रांनो, हा मुलगा हुशार आहे. काय प्रश्न आहे बघा, हा मुलगा हुशार आहे यामधील आपल्याला सर्वनामाचा प्रकार ओळखायला लावला आहे. बघा दोन प्रश्न या ठिकाणी जर पाहिलं सर्वनामावर विचारले तर दर्शक सर्वनाम लक्षात ठेवायचं आपल्याला. दर्शक याचं जर उदाहरण पाहिले, हा ही हे, हा ही हे, ह्या ही, तो ती, ते त्या ती, हे काय बघा या ठिकाणी दर्शक सर्वनाम आहेत बघा. नीलू नावाचा काळा कुत्रा यातील विशेषण आता एकदम सोपं आहे. काळा काय बघा या ठिकाणी विशेषण आहे, लक्षात ठेवायचं आहे काळा. नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणारा शब्द म्हणजे काय विशेषण असतो. नीलू नावाचा या ठिकाणी काळा कुत्रा, कुत्रा हे नाम आहे, काळा हा शब्द काय बघा कुत्र्याबद्दल अधिक माहिती सांगतोय म्हणून त्याला विशेषण म्हणतात. यापैकी कोणती संख्या विशेषण नाही बघा, आता या ठिकाणी कन्फ्यूज करणारा प्रश्न आहे, संख्या विशेषण कोणतं नाही आहे. तर या ठिकाणी कोणता गाव हे काय बघा या ठिकाणी संख्या विशेषण नाही, कोणता गाव या ठिकाणी बघा थोडी मुले 5 रुपये सहावे पुस्तक, थोडी मुले हे काय बघा अनिश्चित संख्या विशेषण आहे. कोणता गाव हा सार्वनामिक विशेषण आहे बघा या ठिकाणी काय बघा हे सार्वनामिक विशेषण आहे, बरोबर. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा, खालीलपैकी संयुक्त क्रियापदाचं उदाहरण कोणतं आहे? संयुक्त क्रियापद मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं खाऊन टाक हे काय बघा या ठिकाणी संयुक्त क्रियापदाचं उदाहरण आहे. खाऊन टाक हे काय बघा संयुक्त क्रियापदाचं उदाहरण आहे मित्रांनो. संयुक्त क्रियापद म्हणजे काय, धातुसाधित आणि सहाय्यक क्रियापद यांच्या संयोगाने तयार होणारं क्रियापद असतं. याचं उदाहरण जर पाहिलं मित्रांनो, बाळा एवढा लाडू खाऊन टाक हे काय याचं उदाहरण आहे पहा. वरील वाक्यामध्ये जे काय बघा खाऊन टाक हे काय संयुक्त क्रियापद आहे, टाक हे बघा सहाय्यक क्रियापद आहे बघा. इथं खाण्याची क्रिया आणि टाकण्याची क्रिया बघा दोन नसून एकच आहेत. खाऊन टाक याचा अर्थ होतो बघा खा, समजलं. संयुक्त क्रियापदाने एकच क्रिया दाखवली जाते. आरोग्य हीच खरी संपत्ती या वाक्यामधील कोणत्या प्रकारचं क्रियापद आलेले बघा, सांगा पटकन. आरोग्य ही संपत्ती त्या ठिकाणी जर पाहिलं अध्याहत क्रियापद कोणते बघा अध्याहत क्रियापद. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय कोणताही? वारंवार, पटपट, खाली, नेहमी. तर या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 हे काय बघा या ठिकाणी खाली हे काय बघा या ठिकाणी स्थलवाचक आहे. स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय वाक्यातील क्रिया घडण्याचं ठिकाण दाखवते. खाली वर इकडे तिकडे, खाली वर इकडे आत सर्वत्र तिथे हे काय बघा या ठिकाणी स्थलवाचक आहे. नेक्स्ट पहा मित्रांनो, पुढीलपैकी काय प्रश्न आहे पहा, पुढीलपैकी कोणत्या वाक्यामध्ये उभयनामी अव्यय आलेलं नाही? उभयनामी अव्यय आलेलं नाही विचारलंय, तर करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, सूर्य मावळल्यानंतर पक्षी घरट्यात परतले. यामध्ये उभयनामी अव्यय आपल्याला पाहायला मिळत नाही. उभयनामी अव्यय मित्रांनो दोन शब्द किंवा दोन वाक्य यांना जोडते, याला आपण उभयनामी अव्यय असं म्हणतो. याचं उदाहरण जर पाहिलं, आणि किंवा म्हणून, यास्तव, सबब हे काय बघा याचे उदाहरण आहेत. सूर्य मावळल्यानंतर पक्षी घरट्यामध्ये परतले हे काय बघा केवल वाक्य. केवल वाक्यामध्ये एकच उद्देश आणि एकच उदय असतं. देवघर या शब्दाचं लिंग आपल्याला ओळखायचं बघा. देवघर या शब्दाचं लिंग सांगा पटकन मित्रांनो. देवघर या शब्दाचं लिंग काय होईल बघा, नपुसकलिंग. ते काय होईल बघा, देवघर, समजलं, नपुसकलिंग. भाऊ बहीण या ठिकाणी जर पाहिलं तर हे स्त्रीलिंगी आहे. भाजीपाला, तो भाजीपाला पुल्लिंगी. पुढचा प्रश्न आहे बघा, पुढील पर्यायामध्ये आपल्याला नपुसकलिंगी शब्द असणारा पर्याय कोणता आहे तो ओळखायचा आहे बघा. याचं करेक्ट आन्सर आहे बघा किरडू. किरडू हे काय या ठिकाणी बघा नपुसकलिंग शब्द आहे बघा. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, पावसात भिजू नका या वाक्यामध्ये अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखायची बघा. या ठिकाणी पावसात आलेलं आहे, त म्हणल्यावर या ठिकाणी सप्तमी आपलं करेक्ट आन्सर होईल बघा. त या हे प्रत्यय असलेले शब्द सप्तमी विभक्तीमध्ये येतात. नामाची किंवा सर्वनामाची विभक्ती प्रत्ययावरून ओळखली जाते बघा, प्रत्यय असतो त्यावरून ओळखली जाते. नेक्स्ट बघा, खालील वाक्यामध्ये आपल्याला कर्म ओळखायचं आहे बघा. खालील वाक्यामधील कर्म ओळखायचं आहे, त्याचं करेक्ट आन्सर येईल बघा ऑप्शन क्रमांक, ऑप्शनच गायब झाले PDF मधून. पुढचा प्रश्न आहे बघा, वाक्याचा काळ कोणता आहे ते ओळखायचं बघा. एकनाथ नियमित अभ्यास करीत असे, या ठिकाणी आपल्याला काळ ओळखायला लावलाय, करीत असे. तर मित्रांनो रीती भूतकाळ लक्षात ठेवायचं आपल्याला, रीती भूतकाळाचं बरोबर उत्तर आहे बघा. नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण IMP असे पोलीस भरतीला विचारलेले प्रश्न पाहणार आहोत. टिंबटिंब यांना आद्य क्रांतिकारक असं म्हणतात बघा. आद्य क्रांतिकारक कोणाला म्हणतात? वासुदेव बळवंत फडके यांना बघा मित्रांनो आद्य क्रांतिकारक म्हणतात. हा प्रश्न बघा 10 पेक्षा जास्त वेळा रिपीट झालेला आहे, तरी सर्वांनी या ठिकाणी बघा लक्षात ठेवायचं आहे बघा. हे प्रश्न तुम्ही शेवटपर्यंत बघा मित्रांनो. चालता बोलता आपले सगळे इतिहासाचे प्रश्न आपण कव्हर करणार आहे, जबरदस्त प्रॅक्टिस होणार आहे मित्रांनो. आणि जे सांगायचं ते सुरुवातीला सांगतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन ऑन करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि मित्रांनो कमीत कमी आपल्या 5 मित्रांना तरी हा व्हिडिओ शेअर करा. तर कोणाला म्हणतात मित्रांनो आद्य क्रांतिकारक? त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, वासुदेव बळवंत फडके. आलं लक्षात. पुढचा प्रश्न आहे बघा, आझाद हिंद सेनेने अंदमान आणि निकोबार बेटे जिंकून त्याला काय नाव दिलं? तर मित्रांनो आझाद हिंद सेनेने जे काय बेट आहेत ते जिंकून त्यांना शहीद आणि स्वराज्य, ऑप्शन क्रमांक 3 शहीद आणि स्वराज्य हे नाव दिलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे पहा, 50 वर्ष ब्रिटिश राज्य तोवर टिकेल हे जे काय उद्गार आहेत बघा हे कोणाचे आहेत? तर 50 वर्ष ब्रिटिशांचे राज्य टिकेल तर ना हे जे काय उद्गार आहेत हे स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे आहेत बघा. ऑप्शन क्रमांक 3 स्वातंत्र्यवीर सावरकर. बघा यांनी काय केलं होतं, 1911 साली काळ्या पाण्याची शिक्षा झाली होती तेव्हा त्यांनी हे उद्गार काढले होते बघा, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे मित्रांनो, 21 डिसेंबर 1909 रोजी नाशिक या ठिकाणी विजयानंद थिएटरमध्ये टिंबटिंब या क्रांतिकारकाने कलेक्टर जॅक्सनचा वध केला होता. तर कोणी केला होता बघा, त्या क्रांतिकारकाचं नाव आहे बघा अनंत कान्हेरे. लक्षात ठेवा, अनंत कान्हेरे यांनी बघा वध केला होता. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये स्वतंत्र लढ्यामधील तुफान सेना स्थापन झाली होती? तर तुफान सेना मित्रांनो खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, हा प्रश्न सुद्धा भरपूर वेळा रिपीट झालेला आहे बघा. साताऱ्यामध्ये बघा कुंडील या ठिकाणामधील बाबू लाड यांच्या नेतृत्वाखाली तुफान सेना स्थापन झाली होती आणि या सेनेच्या माध्यमामधून कर गोळा करणे, त्याच्यानंतर कायदा सुव्यवस्था टिकणे आणि गुन्हेगारांना शासन करणे अशी कामे करण्यात येत होती बघा. पुण्याच्या टिंबटिंब या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी हॉटसन या हंगामी गव्हर्नरवर गोळ्या झाडल्या होत्या. तर त्यांचं नाव आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 वासुदेव बळवंत गोगाटे. लक्षात ठेवा, यांनी काय केलं होतं बघा, तत्कालीन गव्हर्नर जॉन हॉटसन पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयाला भेट द्यायला आला होता. तेव्हाचे जे काही कॉलेजचे प्राचार्य होते रँगलर GA Mahajani, ते फिरून हॉटसनना जे काही कॉलेजबद्दल आहे ते दाखवत होते, असं कॉलेज आहे तसं कॉलेज आहे. त्यांनी काय केलं मग डायरेक्ट पिस्तूल काढला आणि आपलं पिस्तूल काढून त्यांनी डायरेक्ट हॉटसनवर गोळ्या झाडल्या. परंतु त्याचा जो काही नियम आहे बघा त्या विद्यार्थ्याचा चुकला होता आणि त्यामुळे बघा याला परत पकडण्यात आलं होतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, जॅक्सनचा वध करणारे अनंत कान्हेरे कोणत्या संघटनेशी संबंधित होती? तर जॅक्सनचा वध करणारे हे अभिनव भारतीचं करेक्ट आन्सर आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे. नाशिकच्या कलेक्टर जॅक्सन यांनी बाबाराव सावरकर यांना काळ्या पाण्याची शिक्षा सुनावली. यामुळे बघा अनंत लक्ष्मण कान्हेरे या अभिनव भारत संघटनेच्या नेत्यांनी 21 डिसेंबर 1909 रोजी बघा नाशिकच्या विजयानंद थिएटरमध्ये कलेक्टर जॅक्सनची बघा या ठिकाणी हत्या केली होती. इसवी सन टिंबटिंब यांनी नाशिकचे कलेक्टर जॅक्सनचा वध केला होता. तर कोणी केला होता? अनंत कान्हेरे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे बघा, 1857च्या सातारा राजद्रोहाच्या कटाचे प्रमुख सूत्रधार कोण होते बघा. काय प्रश्न आहे बघा, 1857च्या राजद्रोहाच्या कटाचे प्रमुख होते बघा रंगो बापूजी. कोण होते बघा? रंगो बापूजी गुप्ते हे होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, टिंबटिंब ही जी काही संस्था आहे ही क्रांतिकारकाची राष्ट्रवादाशी संबंधित होती. तर कोणती बघा? अभिनव भारत याचं करेक्ट आन्सर आहे बघा, लक्षात ठेवायचं अभिनव भारत. मित्रांनो 1 जानेवारी 1900मध्ये मित्रमेळा ही जी काही संघटना होती बघा तिचंच पुढं रूपांतर कशामध्ये झालं होतं? अभिनव ही जी काही संस्था आहे बघा अभिनव भारत याच्यामध्ये झालं होतं बघा 1904मध्ये. मुख्यालयाचं नाशिक जिल्ह्यामध्ये होतं बघा.
नेक्स्ट बघा, 1925मध्ये उत्तर प्रदेशमधील काकोरी कटाशी संबंधित क्रांतिकारी संघटना कोणती होती? बघा काकोरी संदर्भामध्ये तर करेक्ट आन्सर बघा हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन. लक्षात ठेवायचं बघा, काकोरी कट हा 9 ऑगस्ट 1925ला चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वाखाली रामप्रसाद बिस्मिल्ला, त्याच्यानंतर योगेश चटर्जी, सचिंद्रनाथ सन्याल, अशफाक उल्ला, त्याच्यानंतर रोशन सिंग, राजेंद्र लाहरी इत्यादी क्रांतिकारकाचा यामध्ये बघा समावेश होता. हे सगळं महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो हा जो काय पैसा लागणार होता यांनी काय केलं होतं, रेल्वेमधून जो काही खजिना चालला होता बघा तो खजिना लुटला होता 9 ऑगस्ट 1925ला. हे पण लक्षात ठेवायचं बघा. काकोरी रेल्वे स्टेशनजवळ बघा, जे काही उत्तर प्रदेशमधील काकोरी रेल्वे स्टेशन आहे त्या ठिकाणी बघा या ठिकाणी तो खजिना लुटला होता यांनी. इंग्लंडमध्ये मायकल ओडवायरचा खून कोणी केला होता? तर इंग्लंडमध्ये ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा सरदार उधम सिंग. लक्षात ठेवा मित्रांनो, सरदार उधम सिंगने 1940 साली बघा इंग्लंडमध्ये जो काही ओडवायर आहे याचा खून करून जालियनवाला बाग जो काही हत्याकांड झाला होता त्याचा बदला घेतला होता मित्रांनो. पुढचा प्रश्न मित्रांनो, चितगाव या ठिकाणामधील चितगाव येथील शस्त्रागारावरील हल्ल्याची जी काही योजना आहे ती कोणी आखली होती? सांगा पटकन. ज्याचं उत्तर येत असेल मित्रांनो ते आपल्याला खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. मित्रांनो याचं बरोबर उत्तर बघा सूर्यसेन. मित्रांनो करेक्ट आन्सर आहे सूर्यसेनने मित्रांनो ही जी काही हल्ल्याची योजना आहे ही आखली होती कोणी? सूर्यसेननी. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर बघा, टिंबटिंब हा महाराष्ट्रामधील पहिला सशस्त्र क्रांतिकारक होता. तर आपण सुरुवातीलाच बघितलं होतं बघा वासुदेव बळवंत फडके हे बघा या ठिकाणी पहिले सशस्त्र बघा पहिली सशस्त्र क्रांतिकारी जी काही चळवळ आहे बघा ती खऱ्या अर्थाने वासुदेव बळवंत फडके यांनीच केली होती. त्यामुळे त्यांना आद्य क्रांतिकारक असं म्हणलं जातं. त्यांचा जो काही जन्म आहे मित्रांनो तो 4 नोव्हेंबर 1845ला शिराढोण या ठिकाणी झालेला आहे बघा. यांनी बघा रेल्वेमध्ये लिपिक म्हणून काम केलं, म्हणजे नोकरीला होते ते. नंतर लष्करामध्ये लेखा विभागामध्ये सुद्धा नोकरी लागली होती. परंतु ज्यावेळेस त्यांच्या आईचा मृत्यू झाला त्यावेळेस त्यांच्या अंत्ययात्रेला, आईच्या अंत्ययात्रेला उपस्थित न राहता आल्यामुळे त्यांनी काय केलं होतं, नोकरी सोडली होती आणि इंग्रजांविरुद्ध त्यांच्या मनामध्ये भरपूर असंतोष वाढला होता आणि शस्त्रबळाचा वापर केल्याशिवाय इंग्रज या देशामधून जाणार नाहीत हे त्यांना पहिल्यांदाच पटलं होतं. पहा पुढचा प्रश्न मित्रांनो, कलेक्टर जॅक्सनचा वध करणारा क्रांतिकारक. तर मित्रांनो कलेक्टर जॅक्सनचा जो काही वध करणार आहे ते बघितलं आपण, बऱ्याच वेळेस पेपर हा रिपीट झालेला आहे. अनंत लक्ष्मण कान्हेरे, लक्षात ठेवायचं आहे अनंत लक्ष्मण कान्हेरे. सर कर्झन वायली या ब्रिटिश अधिकाऱ्याची हत्या करणाऱ्या क्रांतिकारकाचं नाव काय आहे? करेक्ट आन्सर आहे मित्रांनो याचं मदन लाल धिंगरा. लक्षात ठेवायचं आपल्याला मदन लाल धिंगरा याचं करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, संयुक्त महाराष्ट्र चळवळीला पाठिंबा म्हणून कोणी केंद्रीय अर्थमंत्रीपदाचा राजीनामा दिला? तर CD Deshmukh याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे CD Deshmukh, option क्रमांक 3 CD Deshmukh.
द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना टिंबटिंब रोजी झाली. द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना टिंबटिंब रोजी झाली. त्याचं करेक्ट आन्सर आहे बघा 1 नोव्हेंबर 1956 याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, 1 नोव्हेंबर 1956. लक्षात. आणि 1953 साली पुनर्रचना आयोग स्थापन झाला होता. 1955 सालच्या आयोगाच्या अहवालामध्ये विदर्भ हे वेगळं राज्य असावं आणि गुजरात महाराष्ट्र एक द्वैभाषिक राज्य असावं असं सांगितलं होतं. पहा पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे. पहा मित्रांनो, पुढीलपैकी कोणती संघटना स्त्रियांनी स्त्रियांसाठी प्रथम उभारली होती? तर स्त्रियांनी स्त्रियांसाठी जी काही संघटना होती त्याचं नाव होतं बघा भारत स्त्री महामंडळ. पुढचा प्रश्न आहे बघा, कोकणचे गांधी म्हणून कोणाला ओळखलं जातं? काय प्रश्न आहे बघा, कोकणचे गांधी म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखलं जातं? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर राईट आन्सर याचा ऑप्शन क्रमांक 2, आप्पासाहेब पटवर्धन यांना कोकणचे गांधी म्हणून ओळखलं जातं मित्रांनो, आप्पासाहेब पटवर्धन. असहकार चळवळ टिंबटिंब साली सुरू झाली होती. असहकार चळवळ टिंबटिंब या साली चालू झाली होती. चला द्या पटकन उत्तर. तर 1920 मध्ये मित्रांनो असहकार चळवळ चालू झाली होती. कधी? 1920 मध्ये असहकार चळवळ चालू झाली होती. भारत छोडो आंदोलनाला कोणत्या ठिकाणामधून सुरुवात झाली होती? भारत छोडो आंदोलनाला तर मुंबईमधून मित्रांनो भारत छोडो आंदोलन हे चालू झालं होतं. कुठं? मुंबई या ठिकाणामधून भारत छोडो आंदोलन चालू झालं होतं. इसवी सन 1908 मधील टिळकांवरील खटल्याचं त्यांचं वकीलपत्र टिंबटिंब यांनी घेतलं होतं. तर कोणी घेतलं होतं मित्रांनो? बॅरिस्टर अली जिन्ना. लक्षात ठेवा, बॅरिस्टर मोहम्मद अली जिन्ना यांनी घेतलं होतं. पुढचा प्रश्न आहे बघा, चलेजाव चळवळीमधील भूमिगत चळवळीचं नेतृत्व कोणी केलं होतं? चलेजाव चळवळीमध्ये भूमिगत चळवळीचं नेतृत्व केलं होतं बघा जयप्रकाश नारायण यांनी. पुढचा प्रश्न मित्रांनो, लाल बालपणमधील लाल हे कोणत्या राज्याचे होते? तर मित्रांनो लाल हे कोणत्या राज्याचे होते? तर पंजाब या राज्याचे होते बघा. ऑप्शन क्रमांक 4 आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. लाल म्हणजे काय? लाला लजपत राय. बाल म्हणजे बाल गंगाधर टिळक आणि पाल म्हणजे बिपिनचंद्र पाल हे बंगालचे होते. पहा, महात्मा गांधी यांनी मिठाच्या सत्याग्रहाला कोणत्या ठिकाणामधून प्रारंभ केला होता? तर महात्मा गांधी यांनी लक्षात ठेवा मित्रांनो कोणत्या ठिकाणामधून केला होता? तर ऑप्शन क्रमांक 2 आपलं करेक्ट आन्सर. या ठिकाणी बघा मित्रांनो, 12 मार्च 1930 रोजी गांधीजी बघा 78 अनुयायांसह गुजरातमधील साबरमती आश्रममधून 385 किलोमीटर दांडी या ठिकाणी त्यांनी बघा चालू केली होती यात्रा. त्याच्यानंतर 5 एप्रिल 1930 रोजी 24 दिवसामध्ये गांधीजी दांडी या ठिकाणी पोहोचले होते आणि 6 एप्रिल 1930 रोजी दांडी समुद्र किनाऱ्यावर गांधीजींनी मिठाचा कायदा मोडला आणि कायदेभंग चळवळीला या ठिकाणी प्रारंभ केला होता. महात्मा गांधी यांनी आपल्या कार्याची सुरुवात ही कोणत्या देशामधून केली होती? एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे. तर महात्मा गांधी यांनी आपली जे काही कार्य आहे मित्रांनो याची सुरुवात केली होती दक्षिण आफ्रिका. ऑप्शन क्रमांक 3 दक्षिण आफ्रिकेमधून त्यांनी केली होती चालू. असहकार आंदोलन 1920 साली कोणत्या अधिवेशनातून चालू झालं होतं?
तर करेक्ट आन्सर आहे बघा नागपूर अधिवेशन. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी आहे आपला, नागपूर अधिवेशनामधून हे चालू झालं होतं. पहा, पुणे करार टिंबटिंब या ब्रिटनच्या पंतप्रधानाच्या काळामध्ये झाला होता. कोणता? पुणे करार. तर मित्रांनो पुणे करार हा रॅमसे मॅकडॉनल्ड, लक्षात ठेवायचं आहे, रॅमसे मॅकडॉनल्ड याच्या काळामध्ये झाला होता. पुढचा प्रश्न आहे, मुळशी सत्याग्रहाचं जे काही नेतृत्व आहे ते कोणी केलं होतं? काय प्रश्न आहे, मुळशी सत्याग्रहाचं जे काही नेतृत्व आहे मित्रांनो हे कोणी केलं होतं? याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक 2 सेनापती बापट यांनी याचं नेतृत्व केलं होतं, मुळशी सत्याग्रह. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, यंग बंगाल या चळवळीमध्ये खालीलपैकी कोणी अप्रत्यक्षपणे प्रेरणा दिली होती? अप्रत्यक्षपणे प्रेरणा दिली होती तर सर हेनरी व्हियन यांनी बघा या ठिकाणी प्रेरणा दिली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्र राज्याची निर्मिती कधी झाली होती? एकदम सोपा प्रश्न आहे. तर 1 मे 1960 लक्षात ठेवायचं, 1 मे 1960 या ठिकाणी करेक्ट आन्सर होईल आपलं. या ठिकाणी बघा महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली होती. आणि आपल्याला विचारलं द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना कधी झाली? तर 1 नोव्हेंबर 1956ला झाली होती. लक्षात ठेवा, महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली 1 मे 1960. घोषणा केली होती पंडित नेहरूंनी. बघा पहिले मुख्यमंत्री होते बघा यशवंतराव चव्हाण. पहिले राज्यपाल कोण होते बघा आपले श्री प्रकाश हे पहिले राज्यपाल होते. त्यावेळेस बघा 26 जिल्हे होते, स्थापनेच्या वेळेस 26 जिल्हे होते बघा, पेपरला विचारलं जातं. 4 विभाग होते बघा स्थापन झाला तेव्हा, आता 8 विभाग आहेत. त्या ठिकाणी बघा त्यावेळेस 262 विधानसभा होत्या. आता त्यावेळेस आता बघा 288 या ठिकाणी आमदार आहेत आपल्याकडं. त्यावेळेस किती होते? 262. तालुके बघा 235 होते, आता 258 तालुके आहेत बघा. पुढचा प्रश्न आहे बघा, संयुक्त महाराष्ट्र चळवळीला पाठिंबा म्हणून केंद्रीय अर्थमंत्रीपदाचा राजीनामा कोणी दिला? कोण दिला होता मित्रांनो? CD Deshmukh यांनी बघा त्यावेळेस राजीनामा दिला होता. पुढचा प्रश्न मित्रांनो, द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना कधी झाली होती? तर आताच बघितलं आपण, द्विभाषिकची झाली होती 1 नोव्हेंबर 1956ला. लक्षात ठेवायचं आहे, 1 नोव्हेंबर 1956ला. पुढचा प्रश्न आहे बघा, संयुक्त महाराष्ट्र सभा बघा, संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना कोठे झाली? तर मुंबई या ठिकाणी मित्रांनो संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना झाली होती. कुठे? मुंबई या ठिकाणी. मराठवाडा मुक्ती दिवस टिंबटिंब या दिवशी साजरा केला जातो. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर 17 सप्टेंबरला याचं करेक्ट आन्सर आहे आपलं. किती? 17 सप्टेंबरला.